जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
सार्वजनिक बांधकाम विभाग कोल्हापूर व हातकणंगले यांना केशव नारायण पाटील, शिवसेना इंगळी शहर प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांनी विविध शासकीय कार्यालयास आठवण करून देत इंगळी गावातील अपूर्ण असलेली कामं जसे ओढ्यावरती पूल बांधणं, इंगळी चंदूर येथे अपूर्ण राहिलेला कॉन्क्रीट रस्ता पूर्ण व चंदूर इंगळी प्रस्तावित पुलासाठी लागणाऱ्या जमिनीचे 14 जून 2019च्या शासन आदेशानुसार जमीन अधिग्रहण करून दोनही बाजूच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करणं, इंगळी हुपरी येथे अपूर्ण असलेल्या ओढ्यांची संरक्षण भिंत व अपूर्ण असलेला रस्ता लवकरात लवकर बांधणं या सर्व कामासाठी आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला. सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी दिलेल्या निवेदनाचा गांभीर्यपूर्वक विचार करून अपूर्ण असलेली कामं तात्काळ पूर्ण करावीत, तसेच न झाल्यास आम्हास पुन्हा आंदोलन करावं लागेल असं स्मरणपत्र त्यांनी कार्यालयास दिलं होतं. तरीसुद्धा कोणत्याही प्रकारची कामं झालेली नाहीत म्हणून त्यांनी अनेक कार्यकर्ते घेऊन 12 ऑगस्ट 2025 पासून गाव पूर्ण बंद ठेवून बेमुदत आमरण उपोषण करण्यात येणार असलेलं निवेदन देऊन आमरण उपोषणाचा इशारा दिला. याची सर्व जबाबदारी आपल्या कार्यालयावर राहील असंही निवेदनात म्हटलंय. यावेळी अब्बास नायकवडे, जावेद नायकवडे, सुधीर भातमारे, शानूर नायकवडे, विजय शिंदे, अप्पा समोरे, अफजल नायकवडे, साहेबजी नायकवडे, निजाम पटेल, वजीर पटेल, आसिफ पटेल, तारामा नायकवडे, मुमताज नायकवडे, मौला अली नायकवडी, अजय जमादार, राम मिठारे, मधुकर भातमारे, शबाना नायकवडे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी विलास पाटील, इंगळी, तालुका हातकणंगले.